New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
यंत्रमागधारकांच्या वीज दर आणि कर्जावरील व्याज सवलतीची अंमलबजावणी तांत्रिक त्रुटींमुळे थांबली आहे. मात्र आठवडाभरात मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होऊन वीज सवलतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल, अशी माहिती आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजी इथं पत्रकार परिषदेत दिली. अभ्यास समितीनं सुचवलेल्या शिफारशींची अंमलबजावणी विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी होण्यासाठी पाठपुरावा करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. यंत्रमाग व्यवसाय अनेक अडचणीतून मार्गक्रमण करत असल्यानं राज्य शासनानं या उद्योगासाठी विविध सवलती मंजूर केल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 27 अश्वशक्तीखालील यंत्रमागाला प्रति युनिट 1 रुपये आणि त्यावरील यंत्रमागाला प्रति युनिट 75 पैशांची अतिरिक्त वीज सवलत निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं जाहीर केलं होतं. वीज सवलतीसाठी बंधनकारक केलेली ऑनलाईन ऑफलाईन नोंदणीची अटही मुख्यमंत्र्यांनी रद्द केली होती. परंतु तांत्रिक मुद्द्यांमुळे वीज दर सवलत अंमलबजावणीत अडथळा निर्माण झाला आहे. या संदर्भात आठवडाभरात मंत्रिमंडळाची बैठक होऊन अध्यादेश काढला जाईल आणि ठरल्यानुसार मार्च 2024 पासून वीज सवलतीची अंमलबजावणी होईल. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या कर्जावर 5% व्याज सवलत, मल्टीपार्टी कनेक्शन वीज सवलत, पोकळ थकबाकीवरील व्याज आणि दंड माफ करण्यासह शटललेस लूमसाठी सर्व कर्जावर 2% व्याज सवलत देण्याच्या शिफारशी केल्या आहेत. त्यांनी अंमलबजावणी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी व्हावी यासाठी पाठपुरावा करत असल्याचं आवाडे यांनी सांगितलं. यंत्रमागधारक संघटनांचे विश्वनाथ मेटे यांनी संकटांच्या गर्तेत सापडलेल्या यंत्रमाग व्यवसायाला ऊर्जितावस्था मिळण्यासाठी जाहीर सवलतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्याची गरज व्यक्त केली. यावेळी राहुल आवाडे, प्रकाश दत्तवाडे, चंद्रकांत पाटील, रफिक खानापुरे, सुनील पाटील, बाळासाहेब कलागते उपस्थित होते.